आज देवगिरीच्या परिसरामध्ये थोड्या कारणानं अगदी युद्ध जुंपलं आणि त्या युद्धामध्ये दोन मातब्बर मराठा घराणे रक्तरंजित झाले. सोळाशे तीसचा प्रसंग आहे, लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस शहाजी राजे रक्तानं माखल्याली तलवार म्यान करतात, घोड्यावर मांड टाकतात, लगाम खेचतात, टाच मारली की घोडदळ उधळलं. बरोबर कान्होजी राजे जेधे कारीकर होते आणि हे अश्व पथक दौडतच निघालं. असाच अगदी असणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनाची वेळ होती. झाडाला नवी पालवी फुटत होती, पहाटच्या गारव्यामध्ये सुगंध होता आणि राजे शहाजी राजे जुन्नरच्या परिसरात एका दाट आमराई वृक्षामध्ये थांबले. ते वाट बघत होते. कोणाची? तुमची माझी नाही, आपल्या सहधर्मचारिणीची, जिचं नाव आहे राजमाता, राष्ट्रमाता, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न ज्या मातेनं आपल्या हृदयामध्ये निर्माण केलंय, त्या वंदनीय आदरणीय राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. मासाहेब गरोदर होत्या. एका बाजूनं जर पाहिलं तर भावाचा मृत्यू झालेला होता, दुसऱ्या बाजूनं पाहिलं तर आपले पिता श्री लखोजी राजे जाधव आपल्याच पतीचं पानिपत करण्यासाठी, प्राण घेण्यासाठी, आपलं कुंकू पुसण्यासाठी पाठलागा करतात. केवढी ही कठीण परिस्थिती, याला धर्म संकट म्हणतात. एका बाजूनं माहेराचे दरवाजे बंद झाले, मला माहेरच सांगायचं, आणि एका बाजूनं सासर, त्या सासरच्या उंबरठ्याची अब्रू रक्षण करण्याची धर्म संकटाची जबाबदारी ही मासाहेबांची. शहाजी राजे आपल्या बाळाला विचारित होते. हे कोणते बाळ? थोरले शंभूराजे पाटील साहेब, त्यांना दादा महाराज म्हणतो आम्ही. ते कनकगिरीच्या युद्धात महादुष्ट हिंदू धर्माचा द्वेष्टा अफजल खानानं कपटानं ज्या वीराला मारलं ते शंभूराजे. दहा वर्षाचं वय होतं, डोक्यावर पगडी होती, कमरेला सेला आवळलेला होता, तंग चोळणा घातलेला होता, गळ्यामध्ये कवड्याची माळ होती. हे भोसल्यांचं तर महत्वाचं लेणं होतं. आणि अगदी शहाजी राजे म्हणतात, शंभू बाळा, तुमच्या मासाहेब येतील का? का आमचा त्याग करतील?
आम्ही त्यांच्या बंधूला मारलोय ना. आज नात्या नात्यामध्ये आग पाखड तयार झाली. काय जाणो या सह्याद्रीच्या आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्ही कुठेतरी एकत्रित आलो की त्याच्यात फितुरी आणि घुसखोरी तयार होती. विठ्ठला विठ्ठला असं म्हणता क्षणी शंभूराजांचे डोळे पाण्यानं डबडबल्या गेले. शंभूराजे म्हणतात, आबासाहेब, आमच्या मासाहेब महाराष्ट्राच्या माता आहेत. आमच्या मासाहेब या भारतीय संस्कृतीला मानणारे आहेत. आमच्या मासाहेब रोज महापतिव्रतांचं नाव घेणारे आहेत. महाभारत, रामायण, धर्म, धर्मनीती या जाणणारे आहेत. म्हणून त्यांना माहेरापेक्षा आपल्या पतीची सेवा आणि सासरच्या उंबरठ्याची अब्रू ही अधिक असली पाहिजे, हा माझा आत्मविश्वास आहे. जरा लक्षात घ्या. शाबाश शाबाश. आणि तेवढ्यामध्ये धुळीचे लोट उठले आले, अश्वपथक उधळत आलेलं, जसा दोन्ही बाजून पखवाज वाजतोय. घामान भिजल्याल्या, पैठणी शालू नेसल्याल्या, नाकामध्ये भरजरीत नथ, कमरेला अगदी चांदीचा कंबरपट्टा, अनेक दागिने गळ्यामध्ये घातल्याले, चंद्रकोरीचा गंध लावलेला म्हणजे कुंकू भरलेलं, भांगा सेंदूर भरलेला, अतिशय देखण्या, पुन्हा गर्भवती, लगाम हातात घेतलेला आणि वीरांगना राजमाता जिजाऊ मासाहेब शहाजी राजांच्या पायावर पाय ठेवून जुन्नरच्या परिसरात दौडत आल्या आणि तेवढ्या शंभूराजानं अगदी टाळी वाजवली. वाह, क्या बात आहे. इतिहास मला सांगा वाटतो, पण जिथं जिवंत श्रोते तिथं, जिथं ज्यांचं मनस मारल्या गेलेलं आहे, ज्यांचा स्वाभिमान कुठेतरी घाण ठेवलेला आहे, अशा पुढे इतिहास काय सांगावा. आणि मी भाऊंच्या ऑफिसमध्ये गेलो ना, तर खरंच माझ्या अंगावर शहारे उमटले. काय कळलं ते त्यांना मलाच कळलं. विठ्ठला विठ्ठला. सज्जनाव, एक लक्षात घ्या, भारतीय नारीला आपला धर्म म्हणजे पतिधर्म महत्वाचा आहे. आज शिवपुराणानं शिवपुराणानं माता भगिनीची भक्ती अधिक वाढवली.
आमचं गोंदी गाव म्हणजे गोदावरीच्या काठावर, तिथं भगवान विष्णू परमात्म्यानं शिवलिंग स्थापन केलेलं. एवढी गर्दी त्या शिव मंदिरात, आम्हाला दर्शनाला सुद्धा जाता येत नाही. हे कधीपासून? मिश्राजीचं अगदी शिवपुराण. ही एक भक्तीची लाट आहे. माझ्या गुरु महाराजांना पंचवीस वर्षापूर्वी मला एकदा प्रवचनात सांगितलं होतं. मला म्हणले होते, हे बाळ, एक दिवस अधर्म वाढला, गोहत्या वाढली, पशुहत्या वाढली, मदिरा वाढली, वृद्धाश्रमात आई वडील चालले, धर्मात धर्मात वाद लागले, की अशा प्रसंगामध्ये भक्तीची लाट निर्माण होणार आणि ती दोन हजार चोवीस तेवीस ला होणार आणि महाराष्ट्रातच होणार. त्याचं प्रतीक आपण सगळ्यांना पाहिलंय. ही भक्तीची लाटच आहे. आता लोकांना कोणाला आमंत्रण दिलं नाही, एवढा समाज जमलाय, ही भक्तीची लाट आहे. शिवपुराण सांगतो मी. आमच्या इथं असा एक बेल पान पाण्यात भिजवून पिंडीवर ठेवायचा, एक एक तांदळाचा कण असा व्हायचा, म्हणजे एक साधना करायला एक तास. मी बघितलं असं. आता गावातलं असल्यामुळं नाव नाही सांगत. मंदिराच्या बाहेरून बाहेर पडलो मी, दर्शन बाहेरूनच घेतलं, घरी चाललो. जी असं तांदळाचा कण वाहत होती ना, तिचे मिस्टर भेटले तिकडून येताना मला. ते म्हणले, महाराज काय खरंय का होय शिवभक्ती, कालपासून तिनं भांडून भांडून माझं भुसकट पाळलं, दोन दिवसापासून महादेवाला शिळे तुकडे सुद्धा नाहीत या, आणि मंदिरात बेल वाहती, हे कसं शक्य आहे? विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती, या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. मा साहेब आले आल्या आल्या आहेत तिथं, इतिहास ऐकतोत आपण. आणि मा साहेबाला पाहिल्याच्या नंतर काळालाही न घाबरणारा मराठा योद्धा फर्जंद शहाजीराजे भोसले खाली बघू लागले, खाली बघू लागले. नजरेला नजर देण्याची हिंमत नव्हती. त्याचं कारण असं होतं की ते माहेराचे दरवाजे बंद केले. ते शहाजीराजेच जाधवांचं आणि भोसल्यांचं भांडण फक्त खंडागळ्याचा हत्ती पिसळला यामुळे घडलं या निजामाच्या दरबारात. म्हणजे देवगिरी मी दौलताबाद कधीच म्हणणार नाही, लक्षात घ्या. ही भूमी ही वीरांची भूमी, वेरूळ हे भोसल्यांचं वतन, आणि याच छत्रपती संभाजी नगर खडकेश्वर याच भूमीतून या वीराची चिंगारी उठली आणि महाराष्ट्राला स्वाभिमान भेटला, महाराष्ट्राला स्वाभिमान भेटला, महाराष्ट्राला स्वाभिमान भेटला.
मासाहेबानं घोड्याहून खाली उतरल्या. घामानं लथपथ झालेल्या मासाहेब, धुळेनं अंग भरलेलं होतं. मासाहेब खाली उतरल्याबरोबर आपला पदर सावरला, घोड्याचा लगाम सैनिकानं पकडला आणि धीमे पावलं टाकीत मासाहेबानं आपल्या पायातले जोडे काढले आणि आपल्या पतिदेवाच्या जवळ आल्या. स्वतःचा सख्खा भाऊ ज्या पतीकून मरण पावलाय युद्धात, आणि आपल्या पित्याचा आणि पतीचं दोघाचं एवढं कठीण वैर, त्या वैरातही पत्नीनं कसं वागावं हे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांकडून शिका. मासाहेब जवळ आल्या आणि मासाहेबांना गुडघ्यावर बसून शहाजी राजांच्या चरणावर नतमस्तक झाल्या. ज्यावेळेस नतमस्तक झाल्या ना, त्यावेळेस शहाजी राजानं आवरलेले अश्रू गालावून उघडले आणि मासाहेबांच्या शिरकमलावर आशीर्वाद रूपी पडत होते. जिजाऊ मासाहेबांच्या दोन्ही बाहू पकडल्या. कुणी? शहाजी राजानं. हे हे इतिहास आणि हे चित्र आपल्या मनरूपी अंतःकरणाच्या कॅमेरामध्ये कैद झाले पाहिजे. आंब्याची दाट सावली, वेळ दुपारची, ऊन तापल्यालं, घोडे फुरफुर करत होते. मानकोजी दहातोंडे, गोमाजी काका नाईक, एवढंच नाही काय सांगा, अगदी हे कान्होजी राजे जेधे, संभाजी राजे, ही सगळी मंडळी उभी होती, हे दृश्य बघत होती. आणि मासाहेबांना हात जोडले, धनी माझ्यावर नाराज होऊ नका. त्यावर जिजाऊ मासाहेबांना शहाजी राजे बोलतात. प्रसंग हृदयस्पर्शी आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनीनं पतीबद्दल काय आदर असावा हा दृष्टांत शिकवतोय मी तुम्हाला. आणि ज्यावेळेस मासाहेबांना शहाजी राजे नम्रतेनं बोलतात, जिजाऊ लग्न झाल्यापासून आम्ही तुम्हाला सदैव दुःखच दिलं, आज आम्ही तुमचं माहेरही पोरकं केलंय, आज आम्ही तुम्हाला आमच्याकडून मोकळीक देतो. तुम्हाला जर आमचा राग असेल तर तुम्ही आमचा पदर सोडून सिंदखेडला राहू शकता. तेवढ्यात मासाहेब उभा राहिल्या आणि मासाहेबानं सांगितलं, धनी स्वारीनं हा विचार स्वप्नातही आणू नये. ज्या दिवशी विवाह सोहळा झाला, भरलेलं माप ओलांडून लक्ष्मीच्या रूपानं मी भोसल्यांच्या घरी आले, त्या दिवशी फक्त माहेर हे फक्त प्रेमासाठी आणि दोन दिवसासाठी आहे. आता जगेल तर भोसल्यांच्या मानासाठी आणि मरेल तर शहाजी राजांच्या सेवेसाठी. वा वा जिजाऊ मासाहेब.
कसलं माहेर. आता तसं नाही ना. आता जेवायला बसला एखादा तरुण युवक, एक तर होतच नाही. काय होत नाही? आम्हाला रोज फोन येत, महाराज तुम्ही रोज फिरता, आम्ही काय मोक्कर फिरत नाही. लक्षात घ्या, असे भरपूर आहेत आपल्या भागात, कमी आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आणि आता.